फाइंडिंग माय कोर, विनया गोरे ते विनया गोर या पुस्तकाचं प्रकाशन Kolhapur आत पार पडलं. पुस्तकाच्या इंग्रजी आवृत्तीचं प्रकाशन देशाचे माजी परराष्ट्र सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते झालं, तर मराठी आवृत्तीचं प्रकाशन शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्या हस्ते करण्यात आलं. bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी लेखिका विनया गोरे यांच्या लेखनशैलीचं कौतुक केलं. मूळच्या Kolhapur च्या पण विवाहानंतर सांगली आणि त्यानंतर दीर्घकाळ हॉलंडमध्ये वास्तव्य केलेल्या विनया गोरे यांनी फाइंडिंग माय कोर हे आत्मचरित्रपर लिखाण असलेलं पुस्तक लिहिलंय. या पुस्तकाच्या इंग्रजी आणि मराठी आवृत्तीचं प्रकाशन सोहळा Kolhapur आतील राम गणेश गडकरी हॉलमध्ये झाला. इंग्रजी आवृत्तीचं प्रकाशन ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते तर मराठी आवृत्तीचं प्रकाशन शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांच्या हस्ते झालं. पुस्तक लिखाणामागची पार्श्वभूमीवर विशद करून आपण लेखनाच्या 1.5 वर्षाच्या प्रवासात 70 वर्षाचं आयुष्य जगलो, अशी भावना लेखिका विनया गोरे यांनी व्यक्त केली. दरम्यान पुस्तकाच्या लिखाणाची आणि लेखिका गोरे यांच्या जीवनाकडे बघण्याच्या दृष्टिकोनाची bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी प्रशंसा करत गोरे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ लेखिका डॉक्टर तारा भवाळकर, प्रभाकर भोसले, श्रीकांत पोतनीस, वसंत लिमये, डॉक्टर दिलीप पटवर्धन उपस्थित होते.